नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता की संपूर्ण प्लॉट आपला एकदम पांढरा शुभ्र या ठिकाणी दिसत आहे, फुटलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, एका प्लॉटची आपली वेचणी झालेली आहे आणि 2 दिवसापासून ही आपली कापूस वेचणी करत आहोत. तर बघू शकता या प्लॉटमध्ये संपूर्ण क्षेत्र हे या ठिकाणी फुटलेलं आहे आणि जो आपण या ठिकाणी dada laad तंत्रज्ञानानुसार 3बाय1 वरचा कापूस केलेला होता त्याची वेचणी झालेली आहे. हा आपला 4बाय1 वरचा प्लॉट आहे आणि याच्यामध्ये आपली वेचणी अजून होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, 3बाय1च्या प्लॉटमध्ये ज्या ठिकाणी आपण गळफांदी व शेंडे खुडणी केलेली होती त्या प्लॉटमध्ये आपल्याला 6 क्विंटलची वेचणी ही झालेली आहे. तरी देखील अतिवृष्टीनं आपलं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं. मागील वर्षी 9 क्विंटलची पहिली वेचणी ही आपली या ठिकाणी झालेली होती सरासरी. तर शेतकरी मित्रांनो, 3बाय1च्या प्लॉटमध्ये यावर्षी 6 क्विंटल 40 किलोचा या ठिकाणी आपली पहिली वेचणी झालेली आहे आणि तो प्लॉट हा अशा पद्धतीनं दिसत आहे, बघू शकता. याला आता जवळपास 70% याची वेचणी झालेली आहे आणि थोडेच बोंड याला आता राहिलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, बोंडाची संख्या 30, 35, 40, 45पर्यंत आपल्या प्लॉटला होती 3बाय1च्या आणि लवकर लागवड असल्यामुळे आपला त्याचा फायदा झालेला होता. आणि एकंदरीतच बघायला गेलं तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीनं नुकसान आपलं झालेलं होतं. पाते हे बिलकुल राहिलेले नव्हते, परंतु तरी देखील शेंडे खुडणी केल्यामुळं लवकर आपलं बोंडामध्ये रूपांतर झालेलं होतं आणि त्याचाच फायदा आपल्याला या ठिकाणी यावर्षी देखील होत आहे. शेतकरी मित्रांनो, खर्च देखील आपण मागील व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे, खर्च देखील मोठ्या प्रमाणात झालेले आहेत. आणि यावर्षी तसं बघायला गेलं तर कापसाचं जे उत्पादन आहे ते सरासरी आपल्याला दरवर्षीप्रमाणे कमीच येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, याचं नियोजन आपण चॅनलवर शेअर केलेलंच आहे वेळोवेळी. तर 3बाय1च्या HDPS जो सघन लागवडीचा कापूस होता, ज्यामध्ये आपण PGRचा वापर केलेला होता, त्याची आज वेचणी चालू आहे आणि त्या प्लॉटमध्ये आपल्याला एकरी उत्पादन किती येतं हे देखील बघणं महत्त्वपूर्ण ठरणार आहे. त्यामुळे नवीन असाल त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करून आपले संपूर्ण व्हिडिओ बघू शकता. या प्लॉटमध्ये आता आपण नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये पेरणी करणार आहोत आणि पेरणीमध्ये आपण गहू आणि हरभरा ही दोन्ही पिकं घेणार आहोत. त्यामुळं दुसऱ्या वेचणीनंतर आपलं हे संपूर्ण क्षेत्र हे रिकामं होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे नियोजन आपण करणार आहोत. पुढील नियोजनासाठी चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.